तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुरडीच्यावर झालेल्या अत्याचार आणि निर्घृण हत्येप्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. लासलगाव येथे सुवर्णकार सराफ समाज आणि ऑल इंडिया पॅंथर सेना यांच्या वतीने लासलगाव पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष संतोष दिंडोळकर, उपाध्यक्ष राजेश वर्मा, शैलेश वाघ यांच्यासह महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पॅंथर सेनेच्या वतीने शहर प्रमुख भोला पवार, तालुका अध्यक्ष श्याम साळवे, अध्यक्ष दुर्गेश गरुड आणि उपाध्यक्ष सोनू वडघुले यांची उपस्थिती होती. निवेदन स्वीकारताना सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दोन्ही संघटनांच्या भावना आणि मागण्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पाठवण्यात येतील अशी ग्वाही दिली.
मालेगावमधील एक छोट्याशा गावामध्ये, डोंगराळे या गावामध्ये अशी घटना घडली. त्या घटनेचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. अशा अनेक ठिकाणी ज्या घटना घडत आहे, लहान लहान मुलींवर जे बलात्कार होत आहे, हे बलात्कार कुठेतरी थांबले पाहिजे. शासनाने याची दखल घेतली पाहिजे, सरकारने घेतली पाहिजे आणि अशा नराधमांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. लहान लहान मुलींना शाळेत सोडवण्याचा आईबापाला आज घाबरट व्हायला लागली का यांना शाळेत कसं सोडावा, काळजी कशी घ्यावा, अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झालेली. परंतु या लहान लहान मुलींची काळजी घेण्यासाठी आईबापाला खूप आता अत्यंत काटाची कसरत करावं लागते. परंतु महाराष्ट्र शासनाने, सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि याच्यावर कडीत कडी सरकारने निर्णय घेतला पाहिजे. मी या तीव्र शब्दात पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
BK9 मराठीसाठी प्रतिनिधी अरुण खांगळ, लासलगाव.